जय भीम. मी दिलीप शिंदे. सम्यक न्यूज लाईव्हच्या पहिल्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, leader in biology.
थोड्याच वेळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पाहायला मिळणार नयनरम्य आतिषबाजी.
Ideal Institute of Biology, leader in biology.
Samyak newslive या ऑनलाईन बुलेटिनला आजपासून सुरुवात.
Ideal Institute of Biology, leader in biology.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम, आंबेडकरी जनतेमध्ये अभूतपूर्व उत्साह. आता बातमी विस्तारानं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सम्यक लाईव्ह या न्यूज बुलेटिनला आजपासून सुरुवात झाली आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार, आंबेडकरी समाजावरील अन्याय, अत्याचार आणि त्यांच्या विविध समस्यांना वाचा फोडण्यासाठी सम्यक न्यूज लाईव्ह कार्यरत राहणार आहे. याशिवाय इतर महत्त्वाच्या घटनाही सम्यक न्यूज लाईव्हमधून आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यानंतर थोड्याच वेळात बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ नयनरम्य आतिषबाजी पाहायला मिळणार आहे. असंख्य आंबेडकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ. तिथे उपस्थित आहेत आमचे सम्यक न्यूज लाईव्हचे ब्युरो चीफ विजय निलंगेकर. विजय, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सध्या उपस्थित आहात. मला वाटतं की थोड्याच वेळात या ठिकाणी आतिषबाजी होणार आहे आणि आपले असंख्य प्रेक्षक ही आतिषबाजी पाहण्यासाठी उत्सुक आहेत. मला सांगा, सध्या त्या ठिकाणी काय हालचाली सुरू आहेत?
हा दिलीप, हा, आता मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आहे. या ठिकाणी आंबेडकर अनुयायी मोठ्या प्रमाणात जमलेत, हजारोच्या प्रमाणात जमलेत आणि सगळ्यांच्या मनात उत्साह आहे. उत्साह द्विगुणित आहे. सर्वांच्या हातामध्ये निळा ध्वज आहे, पंचरंगी ध्वज आहे आणि आपण पाहू शकता की माझ्या मागे पुतळ्याजवळ पूर्ण पाहू शकता तुम्ही की पुतळ्याजवळ ती पूर्ण रोषणाई केलेली आहे आणि सर्वांचा उत्साह वाढले. अवघ्या 2 ते 3 मिनिटाच्या आत इथं फटाकड्याची आतिषबाजी होईल. आता आपण पाहू शकता वेळ झालेली आहे, फटाकड्याची इथं आतिषबाजी होत आहे. प्रत्येकांचा ज्यांनी ज्यांनी फटाकडे आणलेले आहेत ते आतिषबाजी करत आहेत. या ठिकाणी उत्साह वाढलेला आहे, वेळ झालेली आहे आणि जशी जशी वेळ आली तशी तशी इथं संख्या वाढलेली आहे आणि आतिषबाजी वाढलेली आहे. आपण पाहू शकता.
साईड तुमचं नाव काय?
माझं राजाभाऊ रोडे, नांदेड.
आपण किती वर्षापासून इथे?
गेल्या 15 वर्षापासून मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रात्री जो 12 वाजता जो रोषणाईचा कार्यक्रम होत असतो, या कार्यक्रमाचं नेत्रदीपक माझ्या डोळ्याने प्रत्यक्ष पाहण्यासाठी मी या गेल्या 15 दिवसापासून, 15 वर्षापासून मी या ठिकाणी येत असतो.
आपण पाहू शकता, आता हे गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी आतिषबाजी पाहण्यासाठीच येतात. आंबेडकर जयंतीचा उत्साह वाढलेला आहे आणि आता 14 एप्रिल सुरू झालेली आहे. यावेळी आपल्याकडे सोबत एक माता आहे, त्यांना आपण विचारूया.
जय भीम सर, माझं नाव सुजाता जनार्दन पोपलवार. मी इथे दरवर्षीच बाबासाहेबाचा हा सोहळा पाहण्यासाठी येत असते आणि हा सोहळा पाहून, माझी जनता पाहून माझं मन, माझे डोळे तृप्त होतात सर.
बघा, यांचं म्हणणं आहे की यांची जनता पाहून इथं येऊन आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन त्यांचं मन तृप्त होतं, त्यांना आनंद असतो, उत्साह वाढत असतो.
माझ्या भीमाची जयंती आली.
सनई वाजत सुरात, ढोल वाजत तालात, जयंती दिनी सकाळी. होता आमचा उद्धारक, मनुसंस्कृती मारक, भीमराव दुबळ्यांचा वाली.
आली आली भीमाची जयंती आली बाई, माझ्या भीमाची जयंती आली. जनता सारी बुद्ध विहारी, जनता सारी बुद्ध विहारी, गोळा होईल सकाळच्या प्रहारी, गोळा होईल सकाळच्या प्रहारी. शुद्ध मनाने आनंदाने स्मरितील गाथा पाली, शुद्ध मनाने आनंदाने स्मरितील गाथा पाली. आली आली भीमाची जयंती आली बाई, माझ्या भीमाची जयंती आली.
सनई वाजत सुरात, ढोल वाजत तालात, जयंती दिनी सकाळी.
14 एप्रिल हा दिवस उजाडलेला आहे आणि अत्यंत आनंदात उत्साहात नांदेडकर याचा आनंद घेत आहे आणि आपल्या बाबाला नतमस्तक होण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी उपस्थित झाले आहेत. कॅमेरा पर्सन दिनेश मुधळकर व शेख यासोबत मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी नांदेड.
धन्यवाद विजय. आणि याबरोबरच आजचं सम्यक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढील सम्यक न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात. तोपर्यंत जय भीम.